नमस्कार मित्रांनो, सध्याचे आपले महाराष्ट्रातील वातावरण हे आरक्षणामध्ये खूप तापलेले आहे. या आरक्षणामध्ये ओबीसी आणि Maratha या संबंधित दोन्ही समाजामध्ये खूप वादविवाद होण्याची शक्यता निर्माण होत आहे. महाराष्ट्रात 60% ओबीसी समाज असून त्यांच्या मागण्याकडे डुंकूनही न बघणे हा महाराष्ट्रातील तमाम 60% ओबीसीचा अपमान आहे, अशी टीका राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. चला तर काय बातमी आहेत नक्की बघूयात. ओबीसी आंदोलनाचा कालचा आठवा दिवस असून देखील अद्याप प्रशासनाकडून या आंदोलनाची साधी दखलही घेतल्या गेली नाही. आंदोलनकर्त्यांच्या भावना समजून त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणे हे प्रशासनाचे काम आहे, सरकारचं काम आहे. असे असताना आज महाराष्ट्रात 60% ओबीसी समाज असून त्यांच्या मागण्याकडे डुंकूनही न बघणे हा महाराष्ट्रातील तमाम 60% ओबीसींचा अपमान आहे, अशी टीका राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. ते नागपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. ओबीसी नेते laxman hake यांची प्रकृती खालावली आहे. मी स्वतः काल तिथे भेट देऊन त्यांच्या तब्येतीची विचारणा केली. एखादा कार्यकर्ता समाजासाठी आपले जीव धोक्यात टाकून आंदोलन करत असेल तर सरकार म्हणून त्यांची भूमिका ही दुपटी आणि दुभावची नसावी. त्यासाठी मी काल मुख्यमंत्र्यांना फोन करून याबाबत विचारणा केली. त्यानुसार आज सरकारचे एक शिष्टमंडळ laxman hake यांची भेट घेऊन यावर मार्ग काढतील असा मला विश्वास आहे, असेही विजय वडेट्टीवार म्हणाले. ओबीसीचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी काल laxman hake यांची भेट घेतल्याचेही त्यांनी सांगितले. 2010 नंतर बंगाल आणि बिहार येथे आरक्षण रद्द करण्यात आलं. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देणं हे अपेक्षित आहे. मतांच्या लाचारीसाठी आणि संविधानिकरित्या ते आरक्षण कसे टिकेल आणि ते टिकावं यासाठी सरकार कुठलेही प्रयत्न न करताना दिसत आहे. केवळ मतांच्या लाचारीसाठी वाटेल त्याला आश्वासन देत आणि वेळ मारून येणे एवढेच काम सध्याचे सरकार करत आहे. त्यामुळे ओबीसी या दोन समाजामध्ये भांडण निर्माण करण्याचे पाप महायुतीच्या सरकारने केले आहे, अशी बोचारी टीकाही विजय वडेट्टीवार यांनी केली.
2014मध्ये महायुतीचे सरकार आल्यानंतरच समाजात तेढ निर्माण करण्याचे काम सुरू झाले. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जातीपातीत विभागून राज्याला कलंक लावण्याचे काम कोणी केले असेल तर ते महायुती सरकारने केले आहे. तसेच सध्या सुद्धा तेच चित्र बघायला मिळत आहे. जी गोष्ट होऊ शकत नाही तीच गोष्ट रेटून सांगण्याची आणि वेळ मारून न्यायची हेच काम सध्याचे सरकार करत आहे. Manoj jarange पाटील यांना सुद्धा असेच आश्वासन देण्यात आले. त्यात अद्याप कुठलीही स्पष्टता नाही. समाजात संभ्रम निर्माण करून लोकांच्या भावनांशी खेळ सुरू असल्याची टीकाही विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील हे असे चालणारे वातावरण पुढं जाऊन भविष्यात खूप बिघडणार आहे. तर या संबंधित सरकारने पटकनात पटकन निर्णय घ्यावा व जनतेला सांगावं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद.